येवला तालुक्यात डोंगरगाव येथील मका व्यापारी तसेच बौद्ध अॅग्रोचे संचालक शांताराम प्रकाश पगारे व सीताराम प्रकाश पगारे हे गेल्या वीस वर्षापासून कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा मा से करत आहे तसेच आता नवीन सुरू झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती डोंगरगावच्या माध्यमातून बुद्ध ट्रेडिंग कंपनी मका व कांदा खरेदी करत शेतकऱ्यांना योग्य भाव मिळवून देत न्याय देण्याचं काम करत आहे ग्रामीण भागात शेतकऱ्यांशी त्यांची नाग गेल्या वीस वर्षापासून जोडली गेली असल्याने राजापूर गटातून शेतकऱ्यांचा व आजूबाजूच्या एकतीस गावांचा मका कांदा खरेदी व ऍग्रो एजन्सी औषध विक्रीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा रोजचा संपर्क असल्या कारणाने मा या माध्यमातून पगारबंधूंचा दांडगाजून संपर्क या गटातच नव्हे तर आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये तयार झाला आहे त्यामुळे परिसरातील तसेच राजापूर गटातील अनेक मान्यवरांचे प्रगतशील शेतकरी व शेतमजूर यांची इच्छा आहे की पगारे कुटुंबियांनी राजापूर जिल्हा परिषद गटातून उमेदवारी करावी मतदारांचा कल प्रामुख्याने पगार कुटुंबियावर असल्याने त्यांच्या नावाला परिसरातून अधिक पसंती मिळत आहे तसेच अनेक राजकीय पक्षाचे नेते मंडळी त्यांच्या ते संपर्कात असून प्रसारमाध्यमांनी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी राजापूर गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे गेल्या वीस वर्षापासून शेतकऱ्यांची सेवा करत आहे जर उमेदवारी मिळाली तर निवडून आल्यानंतर देखील या माध्यमातून सेवा करण्याची एक संधी मिळावी हीच अपेक्षा व्यक्त केली आहे व परिसरात रोजच्या गाठी भेटी घेत आहे नागरिकांचा प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित होणार अशी खात्री त्यांनी बाळगली आहे त्यामुळे पगार बंधू यांनी राजपूर गटातले जे कामे बाकी आहेत ते कामे निवडून आल्यानंतर प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे माध्यमांना सांगितले आहे डीएस मराठी न्यूज साठी दीपक सोनवने गेल्या वीस वर्षापासून मी शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आतापर्यंत सेवा करत आहे माझी शेतकऱ्यांच्या सेवेबद्दल सांगायचं झालं तर गेल्या वीस वर्षापासून मी कृषी सेवा केंद्रमार्फत बियाणे खते औषधे कीटकनाशके किंवा शेतीविषयक कृषीविषयक सल्ला शेतकऱ्यांमार्फत आत्तापर्यंत व्यर्थ केलो आहे तरी पण मग आमचं अजून अडतीमध्ये बी त्याचपर्यंत यो योगदान आहे आम्ही गेल्या वीस वर्षापासून बी मका कांदा सोयाबीन खरेदी केल्यामुळे आमचा जो जो राजापूर एकतीस गावांमध्ये चांगल्या प्रकारे संपर्क असल्यामुळे शेतकऱ्यांचा चा प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे तसेच खालून सगळ्या शेतकऱ्यांचे असं आहे का तुम्ही जर चान्स मिळत असाल तर तुम्ही या चान्स सोडू नका त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या इच्छा मुळे आम्ही निर्णय घेत आहोत कोणत्या गटातून राजापूर घाटामधून आम्हाला जर चान्स भेटला तर ही वीस वर्षापासून आम्ही जी सेवा करत आहोत याच्यामध्ये अजून आम्ही दुसऱ्या क्षेत्रात बी चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी जर मिळाली आम्हाला तर आम्ही ती संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही